नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांनो.
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सोलापूरमध्ये लाल कांदा आठ हजार सात क्विंटल जास्तीत दर मध्ये दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मध्ये एक हजार पन्नास रुपये जात आहे कांदा. तसेच जळगावमध्ये लाल कांदा सातशे त्रेसष्ट क्विंटल जास्तीत दर मध्ये एक हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर मध्ये आठशे पंचवीस रुपये जात आहे कांदा. तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा सोळा क्विंटलचे जास्तीत दर मध्ये एक हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर मध्ये एक हजार तीन एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. तसेच पाथर्डीमध्ये लाल कांदा छप्पन्न क्विंटल जास्तीत दर मध्ये एक हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर मध्ये आठशे रुपये.
तर हे होते आजचे कांदे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.